नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण विविध ज्या वृत्तपत्र म्हणजे मुद्रित माध्यम असेल, इलेक्ट्रॉनिक वाहिन्या असतील, त्याच्यावर जे इंग्रजी, मराठी, हिंदी बातमीपत्र असेल, त्या सगळ्या बातम्यांमध्ये आपल्याला हटके अशा बातम्या फार आढळत नाहीत की ज्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य आहे, काहीतरी वेगळेपणा आहे, की ज्याच्यामधून आपल्याला काहीतरी वेगळं असं जाणवेल. तर अशा या बातम्यांच्या पलीकडे जाऊन आपण अशा बातम्या शोधत असतो किंवा आपण असं काही वेगळं शोधत असतो आणि ते आणण्याचा इथं प्रयत्न करतो, म्हणून आपण ह्याला अनवट वाट, वेगळी वाट असं नाव दिलेलं आहे. तर तुम्ही विचारताल, हे तुमची नेहमीची इंट्रोडक्शन झाली तुमच्या चॅनलची, आज काय नवीन घेऊन आलेला आहात? तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की प्रा पूर्व प्राथमिक असेल, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, ही सगळी शिक्षणाची जी एक रचना आहे त्या रचनेमध्ये पारंपरिक पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. विविध विषय असतात, विविध शिक्षक येऊन ते तास घेतात आणि त्या तासा तासामधून ते ज्ञाना ज्ञानार्जन विद्यार्थ्यांना अध्यापन करतात, विद्यार्थी ज्ञानार्जन करतात. आता ह्या पलीकडे जाऊन आपली जी येणारी नवीन पिढी आहे, लहान मुलं असतील, पूर्व प्राथमिक, प्राथमिक असतील, त्यांना काहीतरी वेगळ्या वाटेवरचं शिकवावं, वेगळ्या पद्धतीने शिकवावं, आधुनिक जगाची ओळख करून द्यावी, असं काहीतरी वेगळे करणारे अनेक शिक्षक आपल्या आजूबाजूला आहेत. दुर्दैवाने इलेक्ट्रॉनिक माध्यमं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि मुद्रित माध्यमांना असे विषय घेऊन किंवा अशा शिक्षकांपर्यंत पोहोचून त्यांच्या यशोगाथा आणण्यास वेळ नाही, सवड नाही, आवड निवड काही नाही. त्यामुळे असे लोक थोडेसे दुर्लक्षित राहतात. तथापि अशा लोकांवरच आपल्याला लक्ष देऊन आपल्याला अनवट वाटमध्ये त्यांना संधी उपलब्ध करून द्यायची आहे. तर उमंग नावाची एक फेलोशिप आहे आणि ही उमंग नावाची fellowship Tata Institute of Social Sciences म्हणजे मुंबईला जे हे सामाजिक कार्यक्षेत्रातलं एक मोठी संस्था आहे, त्या संस्थेमार्फत ही इनोव्हेटिव्ह एक्सपेरिमेंट्स म्हणजे नाविन्यपूर्ण प्रयोग शैक्षणिक क्षेत्रात जे विद्यार्थी करतात किंवा जे शिक्षक विद्यार्थ्यांवर करतात, अशा शिक्षकांना ही फेलोशिप, फेलोशिप म्हणजे काय तर पाठ्यवृत्ती, पाठ्यवृत्ती दिली जाते. आणि ह्या पाठ्यवृत्तीसाठी गेल्या वर्षी आवेदनं म्हणजे जे अर्ज मागवण्यात आले होते आणि त्या आवेदनांची, अर्जांची विविध स्तरावर चाचणी करून अंतिमतः पन्नास शिक्षकांना ही त्रिस्तरीय प्रक्रिया होती, त्यांच्या अर्जाची चाळणी करायची आणि अर्ज छाननी करत करत मुलाखत असेल किंवा प्रत्यक्ष कामकाज पाहणी असेल याच्यातून पन्नास शिक्षक त्यांनी निवडले. आणि ह्या पन्नास शिक्षकांमध्ये त्यांनी अंतिमतः आपले माण तालुक्यातले, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातले बालाजी जाधव यांची निवड केलेली आहे. आता बालाजी जाधव यांना टाटा इन्स्टिट्यूटमार्फत ही जी उमंग एज्युकेशनल फेलोशिप मिळणार आहे, ती फेलोशिप त्यांना कशासाठी मिळणार आहे? तर त्यांनी नाविन्यपूर्ण शैक्षणिक कार्यक्रम राबवायचे, प्रयोग करायचे विविध, आणि ते परिणामकारक असायला हवेत. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक आणि भावनिक, त्यांचा सामाजिक आणि भावनिक विकास होईल, म्हणजे समाजाप्रती ते जागरूक होतील, भावनांक त्यांचा सुधारेल, अशा पद्धतीचं काम करायचं आहे. आणि शिक्षकांनी स्वतः आधुनिक आणि नाविन्यपूर्ण अशा पद्धती शोधून काढायच्यात, तंत्रज्ञान शोधून काढायचे जे जगामध्ये इतरत्र इतर शिक्षक वापरतायत, जेणेकरून मुलांमध्ये ते रुजवता येईल. आता बालाजी जाधव यांची निवड का झाली होती? तर बालाजी जाधव यांनी काय केलं, आपल्या विद्यार्थी आणि आजूबाजूचे विद्यार्थी म्हणजे राज्यस्तरीय असतील, जिल्हास्तरीय असतील, देशावरचे असेल, आंतरराष्ट्रीय पातळीवरील विद्यार्थ्यांशी आपल्या विद्यार्थ्यांना जोडलं, इंटरनेट असेल, कुठल्या माध्यमातून असेल, आणि त्या विद्यार्थ्यांच्या स्तरावर काय चालू आहे आणि आपण कुठं आहोत असं विद्यार्थ्यांना दाखवून दिलं. आणि त्यामुळं काय झालं की इतर विद्यार्थी जे करतायत ते बालाजी जाधव यांच्या विद्यार्थ्यांना आपणही तसंच करावं असं वाटू लागलं, त्यांच्यामध्ये उत्साह संचारला. आणि बालाजी जाधव यांनी काय केलं की आपल्या विद्यार्थ्यांना जॅपनीज भाषा शिकवली. त्यामुळे जपानमधलं जे आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक शिकवण्याच्या पद्धती आहेत त्याच्याशी मुलं अवगत झाली, त्यांना ते समजायला लागलं, त्यांनी ते उचललं की आपल्याला हे ह्याचं अनुकरण आपण करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर बालाजी जाधव यांनी मुलांना आपली जी मोडी लिपी आहे प्राचीन, म्हणजे आपण आता देवनागरीत मराठी लिह लिहितो, पूर्वी मोडी लिपी होती, ती मोडी लिपी शिकवली. त्यामुळं मुलं इतिहास, जुना इतिहास, शिवरायांचा इतिहास, संभाजीराजांचा इतिहास, ऐतिहासिक कालखंड, त्याच्यातले विविध दस्तऐवज असतील, रुमाल असतील, त्यांच्या छायांकित प्रती असतील, ती मुलं त्याचं भाषांतर करू लागली. म्हणजे मुलांना इतिहासाची, त्या मोडी लिपीची गोडी लागली, जॅपनीज भाषेची गोडी लागली. आणि असे हे विद्यार्थी इतर कामांमध्ये सुद्धा, अभ्यासाव्यतिरिक्त इतर कामांमध्ये सुद्धा चमकू लागले. त्यामुळे आपल्या मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण झाली आणि मुलांवर हे वेगळे संस्कार, वेगळे प्रयोग यशस्वी ठरू लागल्यामुळे केवळ माण तालुक्यातूनच नव्हे तर म्हसवड तालुक्यातून सुद्धा बालाजी जाधव यांच्या वर्गाला मागणी वाढायला लागली आणि मुलं त्यांचे पालक म्हणू लागले की आमच्या मुलाला इथेच प्रवेश घ्यायचा आहे. आणि त्यामुळे बालाजी जाधव यांचं नाव सर्वतोमुखी झालं. बालाजी जाधव यांनी आपल्या मुलांना तिरंदाजी शिकवली, म्हणजे तीर कमान, बाण धनुष्यबाण कसं चालवायचं त्याचं त्यांनी मुलांना शिक्षण दिलं, जेणेकरून खेळ तिरंदाजी या खेळांमध्ये मुलांना प्रावीण्य मिळवता येईल. मुलं साबण बनवायला शिकली. त्याचबरोबर मुलांनी घड्याळ तयार करायला शिकली, म्हणजे काचेचं घड्याळ असेल, कागदावरचं घड्याळ असेल, त्याचे जे सुटे पार्ट्स आहेत ते कसे जोडायचे, लहान काटा, छोटा काटा, म्हणजे मिनिट काटा असेल, सेकंद काटा असेल, तास काटा असेल, अशा पद्धतीने त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. आणि मुलांना वारली चित्रकला शिकवली, जी आदिवासी अत्यंत प्रसिद्ध अशी भारतातील आपली महाराष्ट्रातील वारली चित्रकला आहे की जी त्रिकोण त्रिकोण आणि वर्तुळ आणि रेघा या माध्यमातूनच सगळं चित्र म्हणजे सगळा चित्राचा अवकाश दाखवला जातो. ती चित्रकला मुलांना शिकवली, मुलं त्यात प्रगत झाली. आणि अशा पद्धतीने सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील या शिक्षकाने आपल्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलेला आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. तेव्हा बालाजी जाधव यांना ही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसची उमेद उमंग नावाची फेलोशिप मिळाली, पाठ्यवृत्ती मिळाली, त्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन करूया. वेगळ्या वाटेवर जाणाऱ्या अशा शिक्षकांची आपण नेहमीच पाठराखण करणार आहोत, त्यांच्या कार्याला उचित प्रसिद्धी देणार आहोत. तेव्हा या बालाजी जाधव यांच्या या कार्याला त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांना जो प्रतिसाद दिला त्या सर्वांचं कौतुक करूया, अभिनंदन करूया, टाळ्या वाजवूया आणि इतरांनीसुद्धा त्यांच्यापासून बोध घेऊन असंच काहीतरी वेगळं करावं अशी मी बाकी सगळ्यांना विनंती करतो. सातारा जिल्हा, माण तालुका आणि हे बालाजी जाधव यांनी ग्रामीण भागात, दुर्गम भागात जे काम केलं आहे त्या कामाची पावती त्यांना ह्या फेलोशिप रूपी फेलोशिप रूपाने मिळालेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तुमच्या पाहण्यात असे काही शिक्षक, असे काही वेगळ्या वाटेवर जाणारे, अनवट वाट चोखाळणारे प्रवासी, वाटसरू, वारकरी आहेत का? तर त्यांची जरूर मला माहिती सांगा. तुम्ही व्हिडिओ बनवा, आपण व्हिडिओ बनवू आणि वाचकांसमोर सादर करू. या व्हिडिओबद्दल तुमचे काय अभिप्राय आहेत ते सांगायला मला विसरू नका आणि या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा चॅनल समविचारी लोकांपर्यंत पोहोचवा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.